श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोचेल. या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजे हवा येत राहते, त्याच घरामध्ये विविध दोष आपोआपच नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वात वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. देवघरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. देवघरात असो किंवा उंबरठ्यावर अगदीही कुठेही तुटलेला दिवा कधीही लावू नका. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जर तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा पूर्ण होत नाही, शिवाय Laxmi मातेचा सुद्धा कोप होतो. शाळीग्राम, सूर्यकांत, चक्रांक, गणपती व शंख पूजू नये. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थात अनामिकेने गंध लावावे. देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवी देवतांचे फोटो असावेत. गणपती, कुलदेवीची टाक मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतांचा फोटो, अगरमूर्ती, लंगड्या बाळकृष्ण, पांडुरंग, नंदी व नाग विरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. अन्नपूर्णेची देवी हे देव असावेत. देवघरात देवतांचे मूर्ती आणि फोटोची तोंड नेहमी पश्चिम दिशेला असावेत. म्हणजे पूजा करणारा यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. देवघरात शंख असल्यास त्याचे निमुळते टोक दक्षिण दिशेकडे असावे. देवघरात शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढेच असावे. देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे. देव्हाऱ्यात देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. इतर देवी देवतांचे मूर्ती छोट्या आकाराचे असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्या मूर्ती श्रेष्ठ मानल्या जातात. देवघरात यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. वास्तुशास्त्रानुसार देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या देवांचे फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकंच नव्हे तर देवी देवता आपल्यावर नाराज होतात.
देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तूनुसार देवघर कधीच स्टोअररूम किंवा बेसमेंटमध्ये नसावे. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशेतच असावे. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. आपल्याला आपल्या कुलदेवता आणि कुलदैवत माहिती असणे फार गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्या विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपण देवघरात जी समई किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा. देवघरातील समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा इतर कोणताही दिवा पेटवायचा नाही, म्हणजे एका दिव्याने दुसरा दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये कधीही तीन वाती लावायच्या नसतात. एकतर दोन वाती लावायच्या असतात किंवा तुम्ही एक वात लावली तरी चालेल. नैवेद्याच्या ताटात किंवा पानात मीठ वाढू नये. त्याचबरोबर कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. अशा प्रकारचे तामसी पदार्थ देवांना चालत नाही. वास्तुशास्त्रानुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवणे शुभ मानले जाते. घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. पूजा करताना घंटी आवश्यक वाजवावी. तसेच संपूर्ण घरात फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. आपण देवघरात किंवा मंदिराचे जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नाव स्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच. घरातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावे, फोटो घरात ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळाची ठेवली तरीही चालेल. गंगेचे पाणी अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की पवित्र पाणी कधीही खराब होत नाही. विशेष प्रसंगी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्यास खूप फायदा होतो. याचसोबत मंदिरात गंगाजल ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल.
भगवान श्रीकृष्णाला मोरपंख खूप प्रिय आहे. ते नेहमी डोक्यावर मोरपंख घालतात. घरामध्ये मोराची पिसे ठेवणे खूप शुभ मानले जाते. विशेषतः मोराची पिसे मंदिरात ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळतो. देवघरात शंख अवश्य ठेवावा. माता लक्ष्मीचा शंख खूप प्रिय आहे. समुद्र मंथनात लक्ष्मीसोबत शंखही प्रकट झाला. देवघरात शंख स्थापित करून त्याची रोज पूजा केल्यास लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती प्रदान करते. देवघरातील पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवायचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतो. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. तसेच देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. घरातील देव्हाऱ्यामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र याची पूजा करू नये. मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थात अनामिकेने गंध लावावे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांच्या फोटोंना अंगठा शेजारी बोटाने गंध लावावा. तसेच स्वतःला अनामिका ह्या बोटाने कपाळावर टीका लावल्याने मनाला शांती मिळते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणे खूप आवश्यक आहे. देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचेच असावे. देवघरात एकाच देवतेचे एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा फोटो नसावेत. भरपूर लोकांना असे गैरसमज आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी तर ती देवघरात असावी. कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक आहे. देवघरात गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेले फुले घरात ठेवणे अशुभ आहे. त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि यामुळेच व्यक्तीच्या जीवनात आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतो. त्यामुळे फुले सुकताच फेकून द्यावीत किंवा नदीत विसर्जित करावीत. देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन किंवा जपमाळ कधीही दुसऱ्यांना वापरायसाठी देऊ नये.
देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूर साचता कामा नये. देवघरात महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. शिवलिंग ठेवण्याची उत्तम दिशा ही उत्तर दिशा आहे. म्हणजेच शंकराच्या पिंडीचे शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. जर तुम्ही आर्थिक अस्थिरतेने त्रस्त असाल तर शिवलिंग उत्तराभिमुख ठेवणे फायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा ही भगवान शंकराची आवडती दिशा मानली जाते. कोणीही भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत. कारण आपण ज्या देवांची जी किंवा काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा त्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. हिंदू परंपरेनुसार अंगठ्याने तिलक लावणे देखील शुभ असते. शुक्र ग्रह अंगठ्यामध्ये राहतो. अंगठ्याने तिलक लावल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, घरात सुख समृद्धी नांदते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.